रायगड 32 लोकसभा मतदारसंघात पुन्हा सुनील तटकरे यांना लोकसभेत दिल्लीत पाठविण्यासाठी रोहा तालुक्यात तळागाळातील महायुतीचे कार्यकर्ते एकवटले असून जिल्हा परिषद गणात खांब येथून खामगावचे आराध्य दैवत खामजाई मातेला श्रीफळ वाढवून महायुतीचे सर्वे सर्वा उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराचा प्रारंभ केला. कार्यसम्राट, कर्तव्यदक्ष, कोकण विकासाचे शिलेदार, महायुतीतील राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटाचे रायगड रत्नागिरी लोकसभा निवडणुकीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी खांब विभागातील ज्येष्ठ नेते रामचंद्र चित्तळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजप, शिवसेना शिंदे गट, मनसे, रिपाई महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षाचे नेते अजित पवार, नेते सुनील तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, अदिती तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील तटकरे यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील असून विरोधी उमेदवार अनंत गीते यांच्या पराभवासाठी महायुतीचे कार्यकर्ते यांनी जोमाने प्रचाराला सुरुवात केली आहे. रामचंद्र चितळकर, नारायण दळवी, बाबुराव बामणे, प्रकाश थिटे, राम मरवडे, वसंत मरवडे, नरेंद्र जाधव, सौ कांचन मोहिते, रवी मरवडे, महेश ठाकूर, रवींद्र तारू, विश्वनाथ धामणसे, रघुनाथ कोस्तेकर, कल्पेश माने, सुधीर शेळके, नंदकुमार कापसे, सुनील थिटे, जगदीश थिटे, नरेंद्र पवार, सूरज कचरे, विश्वास कचरे, देवजी सावंत, नारायण भोयटे, नाना शिंदे, प्रमोद शिंदे, गोरखनाथ देवकर, सुधीर बारसकर, तानाजी मोरे, जनार्दन मावे यावेळी उपस्थित होते. रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी महायुतीचे रोहा तालुक्यातील जिल्हा परिषद मतदार खांब संघातील ज्येष्ठ व तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. प्रचार सभेच्या प्रास्ताविकपर बोलताना प्रकाश थिटे यांनी सांगितले की नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी सुनील तटकरेंना येत्या 7 मेला आपले मत देऊन विजयी करा. तसेच भाजप युवक रोहा तालुका अध्यक्ष महेश ठाकूर यांनी प्रत्येक बूथवर 51% मतदान हा भाजपचा नियम आहे, तर आपल्या खांब पंचायत गणामध्ये प्रत्येक बूथवर 100% मतदान करा, आपलं मत विकासाला चालना देणार आहे, असे मनोगत उपस्थित कार्यकर्ते समवेत प्रचार दरम्यान केले.
धैर्यशील पाटील हे लोकसभेचे उमेदवार पाहिजे, यासाठी त्यांनी जवळजवळ पूर्ण पेणपासून ते अगदी सिंधुदुर्ग परत पुन्हा हा बालेकिल्ला पिंजून काढला. परंतु या रायगड लोकसभेची उमेदवारी जेव्हा वरच्या नेतृत्वाने जेव्हा तटकरे साहेबांना डिक्लेअर केली, तोच आदेश मानून, तोच नेतृत्वाचा तो आदेश मानून या पूर्ण कोकणचे नेते रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्यानंतर आमदार रविशेठ पाटील असतील, आमदार प्रशांत ठाकूर असतील, आमदार माजी आमदार धैर्यशील दादा पाटील साहेब असतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सर्वच नेते मंडळी तो आदेश पाळला आणि सन्माननीय तटकरे साहेबांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व आपण अलिबागला होतो. त्या ठिकाणी आपण बघितलात की किती मोठी जनता जी महायुतीच्या आघाडीच्या पाठीशी आहे, आपण सर्वांनी बघितलात. आज गीते साहेब काही बोलतायत, जयंत पाटील काही बोलतायत, परंतु त्यांचा सर्वांचा बाप हा सुनील तटकरे आहे. एवढंच नाही, आपला विभाग हा जन्मभूमी आणि कर्मभूमीचा विभाग आहे. आपला हा कोलाड आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघ हा तटकरे साहेबांचा बालेकिल्ला गेल्या अनेक वर्षापासून आहे, राहणार आहे. त्या ह्या बालेकिल्ल्यामधून जास्तीत जास्त मतदान तटकरे साहेबांना व्हायला पाहिजे. आमचा भाजपचा एक ब्रीदवाक्य आहे, ज्याचा बूथ 51% तो कार्यकर्ता सक्षम आहे. मी सर्वांना या ठिकाणी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की ज्याचा बूथ 51%च्या वरती मतदान काढेल, जो सरपंच असेल, जो उपसरपंच असेल, जो ग्रामपंचायत सदस्य असेल, तो बूथ.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नंदकुमार कलमकर, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.